मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. श्री दिनकर अण्णा पाटील आणि श्री सलीम मामा शेख नाशिक मनसेचे नेतृत्व करण्यासाठी सज्ज. प्रभाग क्रमांक नऊचे दमदार, कार्यक्षम, कार्यतत्पर नगरसेवक तथा माजी सभागृह नेते श्री दिनकर अण्णा पाटील आणि प्रभाग क्रमांक अकराचे माजी नगरसेवक तथा नाशिक महापालिकेचे माजी सभापती श्री सलीम मामा शेख हे दोघेही आता मनसेचे जोरदारपणे काम वाढवीत आहेत. मनसेच्या माध्यमातून ही जोडगोळी विविध आंदोलन करण्यासाठी सज्ज झाली आहे. दिनकर अण्णा पाटील यांनी मनसेत प्रवेश केल्यानंतर त्यांना सक्षमपणे साथ सलीम मामा शेख यांनी दिली. मनसेच्या वतीने श्री दिनकर अण्णा पाटील यांना विधानसभेचे तिकीट देण्यात आले होते. तिकीट मिळाल्यानंतर दिनकर अण्णा पाटील यांच्या संपूर्ण प्रचारात सलीम मामा शेख यांचा पुढाकार होता. विधानसभा निवडणुकीत दिनकर अण्णा पाटील यांनी भरभरून मते घेतली, मात्र त्यांचा पराभव झाला. त्यानंतर सन्माननीय श्री राज ठाकरे यांनी श्री दिनकर अण्णा पाटील यांच्या कामाची पावती म्हणून त्यांना मनसेच्या प्रदेश सरचिटणीस पदाची जबाबदारी दिली. तर यापूर्वी श्री सलीम मामा शेख यांच्याकडे मनसेचे प्रदेश उपाध्यक्ष पद होते. श्री दिनकर अण्णा पाटील यांना मनसेचे पद मिळाल्यानंतर मनसेच्या वतीने शहरांमध्ये विविध आंदोलने करण्यात आली. गोदावरीतील पाणी स्वच्छ करण्यासाठी आंदोलन, शेतकऱ्यांप्रश्नी गाजर आंदोलन, घंटानाद आंदोलन असे विविध आंदोलने करण्यात आली. श्री दिनकर अण्णा पाटील यांनी गुढीपाडव्याला जो मुंबई येथे मनसेचा मेळावा होतो त्या मेळाव्याच्या निमित्ताने संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये दौरे करून मनसैनिकांना या गुढीपाडवा मेळाव्यासाठी येण्यासाठी आवाहन केले होते. मेळाव्यासाठी नाशिकमधून हजारो मनसैनिक उपस्थित होते. सध्या तरी मनसे हा नाशिकमध्ये जोरदार पक्ष दिसत आहे. याचे खरे श्रेय श्री दिनकर अण्णा पाटील यांच्या नेतृत्वाला जाते. नाशिक शहराचा दांडगा अभ्यास, आक्रमकपणा, अधिकाऱ्यांवर वचक, कोणतेही काम हाती घेतल्यानंतर ते पूर्ण करण्याची धमक श्री दिनकर अण्णा पाटील यांच्यामध्ये आहे. त्यामुळेच श्री दिनकर अण्णा पाटील यांच्या प्रवेशामुळे सध्या मनसेमध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. तर त्यांचे जोडीदार श्री सलीम मामा शेख यांचा शांत संयमी स्वभाव हा सुद्धा मनसैनिकांना आवडत असल्याने दिनकर अण्णा पाटील आणि सलीम मामा शेख यांची जोडी नाशिक मनसेचे नेतृत्व करण्यासाठी सक्षमपणे पुढे येत आहे.
श्री दिनकर अण्णा पाटील आणि सलीम मामा शेख यांच्या मदतीला मनसेचे वरिष्ठ पदाधिकारीही कार्यरत आहे. सध्या तरी नाशिक मनसेचे नेतृत्व सातपूरकर करीत असल्याचे सत्य नाकारता येत नाही. येणाऱ्या काळात श्री दिनकर अण्णा पाटील यांचा मनसेला किती फायदा होतो याबद्दल सुद्धा मोठ्या प्रमाणात राजकीय चर्चा सुरू आहेत. दिनकर अण्णा पाटील यांच्या प्रवेशाने मनसैनिकांच्या आशा उंचावल्यात असे चित्र सध्या दिसत आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.